तर मित्रांनो, आज आहे गौरी पूजनाचा दिवस आणि गौरी व्यवसायाचा दिवस. हा पूर्व नक्षत्र मिळत असल्यामुळे महिलांचं सौभाग्य म्हणायला हरकत नाही आणि त्यामुळे हा व्यवसाय अगदी चांगल्या रीतीने पारंपरिक रीतीने कशा प्रकारे आपल्याला पार पडताना दिसत आहेत, कारण हा त्यांच्या सौभाग्याचा मान असतो, म्हणून आपण अगदी आज तो पूजनाचा सोहळा पाहणार आहोत.
नाही. काय लावलं मेहंदी? हा, इथं पण लावलंय दाढीला. ओ गौरी बाई, गौरी आहेत का?
काय काढताय?
गौरीसाठी चिरडी.
शिर्डे. आज उद्या गौरी पूजन ना?
आज गौरी.
आज नेणार, उद्या गौरी पूजन.
हा, उद्या गौरी.
हा काय?
हिरवे बांगडीला पिवळ कस, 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 हिरवे बांगडीला पिवळ कस. आमाची गौरामणी मायार दिस, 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 आमाची गौराई म्हणे माहेर दिस, मायर नव सोनारवाडी, मायर नव गौराई सोनारवाडी, मायर नवे गौरे सोनारवाडी, मायर नवे गौरे सोनारवाडी.
काय गं जेवले ना? कॉल केला होता.
ते जेवणाला दिले की झाले आपलं.
कॉल केला होता.
सुमेश, मला नको घेऊ रे आतमध्ये.
गणपतीचे सणवार चालू आहेत, दिवस चालू आहेत गणेश उत्सवाचे आणि आता गौराईचं आगमन सुद्धा झालेलं आहे. मगाशी बघितलं आपण गौराईचं आगमन कसं झालं, अगदी चिरडे बिरडे आणून ते सगळं स्वागत केलेलं आहे. आणि आता आपल्या गावात एकच आहे, पांडुरंग जोशी यांच्या इथे मातीची गौर. गावात इतर ठिकाणी कुठेच मातीची गौर नसते, पण खास करून जोशींच्या इथे पूर्वीपारपासून ही पारंपरिक प्रथा आहे ना अण्णा?
हो.
हा, मग अण्णाला माहिती आहे. झालेलं आहे, म्हणजे आज आगमन झालेलं आहे आणि संपूर्ण तिला नऊवारी साडी वगैरे नेसून तयारी केलेली आहे.
पदर लावून घ्या तुमचा. सवारी ये.
पण पूजन उद्या असणार आहे. आज काय नेमकं असतं तर आपण त्यांच्याकडूनच बघूया, ऐकूया.
अजून पदर पुढे पाहिजे. हा, जरा थोडा दे. हा, बस बस.
इथं दाखव ना.
तिकडे जाऊ.
हे मनीषा, गौरीचा खास प्रसाद आणलाय मनीषाने, बघा.
हा
हा, याच्यामध्ये भाजी बघा, ही माठाची नैवेद्य दाखवला,
हो,
ह्यानी खायची सुरुवात केला नैवेद्य दाखवायच्या अगोदर.
दाखवलं तिथे.
दाखवलं ना, दाखवलं नैवेद्य. हा, सॉरी. हा, नैवेद्य दाखवलेला आहे. आणि जरा खाली का ना मनीषा, हा बघा, हा बघा, हा बघा.
हो, मग सांगा ना.
आणि हातात साखर, कॅमेरामॅन असा ना तो.
ए, उठ ना जरा कॅमेरामॅन. आईची
माठाची भाजी आणि खास करून आज तांदळाची भाकरी, याला खूप चव असते. हाच खास आजच्या दिवसाचा गौरीचा प्रसाद आहे.
आता घ्या.
हा, घे आता. मित्रांनो, बघतो आपण आज गौरी स्थापन केलेलं आहे सगळ्या महिलांनी मिळून आणि खास करून हे पुजारी आहेत. आज स्थापना आहे आणि उद्याला हिचा वौसा असणार, म्हणजे पूजन बिजन सगळं उद्याला असणार. हे बघा, असू द्या, चालेल, ते काय चालतंय. सगळ्या दागिन्यांनी अगदी पूर्ण नटवलेलं दिसतं आपण.
वरची लाईट नाही लागत.
ते आता चालू, ते डोक्यावर फुल गौर आता आता पूजा करायची आहे ना.
सुंदर गौराई म्हणून डोक्यावर फुलं. हा हा, अच्छा, पूजा करायची म्हणून. हा हा, बघतोय आपण संपूर्ण तिला नटवण्यास पूर्ण स्थापना झालेली आहे. तर आता पुढे काय असेल ते यांनाच विचारून आपण बघूया.
दुपारच दाखवते.
आता पुढे मी म्हटलं ना काय पाहणार आहोत तर घाट दुपारत वाजवली जाईल आणि घाट दुपारत वाजवून गौरीचं पूजन केलं जात आहे. हे बघा,
वरचा बल्ब लागला असता ना.
हे हळद कुमकुम चालू आहे ना ग वंश?
हो हो
हळद कुमकुम करून मग आरती 5 जणी करणार. हा ना, हा, 5 जणी करून कुमकुम करणार आणि मग घाट दुपारत दाखवणार.
हो, 5 जण 5 जण करा.
नो.
हो मनीषा. तर आता पहिल्या आधी गौराई मातेला नैवेद्य दाखवलाय बघा, भाजी माटाची आणि भाकरी. आणि हा नैवेद्य दाखवून झाला की सगळ्यांना तो वाटप केला जाईल. मग आपण बघू सगळ्यांना वाटप कसं करायचं आहे. आणि खास करून ते मनीषाने तो उचललेला आहे नैवेद्य वाटप करण्याचा पिढा. हा बघा, इकडे आली पण. हे बघा, तर खाऊया. हे बघा. ते काय असतं नेमकं?
पाच तिला म्हणजे पाच चिरड तरी आणावं लागतं आणि चिन्या मातीची गौरी माझी अगदी पूर्वी कालपासूनच.
हा.
मग तिला पाच चिरड तरी आणावं रानात जायला लागतं. मग ते आणल्यावर तिला इथं सजवायची
कैची घे.
काकू
आणि म्हणजे स्थापन करायची तिथं पाच पानाचा
मग कसा घालतो?
गाठ नाही सुटणार, कापा काकू नाही सुटली.
विडा नारळ घेऊन नंतर धूप आणि हे दाखवायचा
पुढे जाऊया
अरे तिथं नको.
नैवेद्य. नाही, धूप आणि सुपारी
तो दिसणार नाही ना.
मध्येच तर लावून हाटत नाही नको ने.
ते दाखवायचा. नंतर साखर नैवेद्य दाखवायचा.
आणि दुसरं काय असतं?
नंतर मग भाकरी, दोन भाकरी असतात
भाकरी.
हवाय.
भाकरी कसली असते?
आणि भाजी, तांदळाची भाकरी आणि माठाची भाजी असते.
आणि माटाची भाजी म्हणजे खास करून आपली शाकाहारी.
हा, ताट शाकाहारी शाकाहारी.
शाकाहारी भाजी असते. हा.
हा, ते झालं नैवेद्य की मग सर्वांची भाकरी वाटायची थोडी थोडी.
आणि जागरण, आज देवीचं जागरण पण करायचं असतं ना रात्रभर?
पाठीमागं असू दे ना. करायचं असतं, पण ते आज
हे बघ असं.
म्हणजे त्याच्या मागे पौराणिक कथा आहे ना काहीतरी की वाघाने वगैरे काय असा विषय.
उद्या आता सगळं तो आज दरवाजा बंद ठेवायचा. आज देवीचा दरवाजा ना
नको
अच्छा, म्हणजे आज पूर्ण दरवाजे सगळे बंद ठेवायचे गौरी आव्हान झाल्यावरती, आणि उद्याला पूजन.
बंद ठेवायचा. बंद ठेवायचा. पूजा.
ठीक आहे.
पण काय नाही आता.
दादू काय करतोय बघा.
तिकडं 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 त्या बाजूला असा.
हा.
उलट सुलट नाही फिरायचं.
काय आई, याच्या टाकल्या कुठं आहे? कुठं आहे? बघ, लपवल्या असतील बघ.
12 वाजले का? 12 वाजले का? आपल्या इकडे सुरुवात झाली. नाही अजून खाली कोण पण नाही गेलं.
हो, नाही, इकडं तर कोणच नाही, एक पण नाही.
ते 12 आता येतील.
ए, ती टी शर्ट कोणी खराब केलं बघ.
केजी मातीची तर पण नाही कोण. तेव्हा तुम्ही जाल घरी.
नवीन टी शर्ट ओके खाऊ
मी
खाऊ.
येते तिकडं. परत येतील मागे.
आता मला सांग, दीदी खाऊ खाते काय बघ, आमची दीदी खाते का बघ.
थांबला ग.
आला तो पाऊस पण.
दीदी साकल्या काय केला तुझ्या बाबा? बघ हलवल्यास आता दीदीच्या साकल्या. कुठे ठेवलेल्या त्या कोपल्या? दाखव बघू दे, दाखव सांग बघू दे इकडे ये.
कुठे टाकलास? ते पाण्याला मस्त टॉयलेट भेटलंय.
कुठे आहे? अरे या कोपल्या आहेत वाटतं, हे बघ चालेल, पायाखाली आहेत माझ्या.
ते पाणी.
घे दीदी घे, गपचूप
Thank you Somesh.
काय नाही हा?
घे, गपचूप काढून घे.
तू घेतलंय? छान आहे, मस्त टॉयलेट एकदम.
त्याच्या अगोदर काढून घेतो, यायच्या अगोदर. हा गपचूप काढ. हा कसं टाकलं टाकलं? हा तर वर केला आहे. गणपती बाप्पा आहे ते, गणपती बाप्पा आहे. ला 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 ला.
त्या फोटोला.
हळूहळू.
अवकाश अवकाश.
बर.
जशी कुठे गेला?
काय समजलं नाही बाई कुठे गेले तर.
हळूहळू.
पुन्हा आपल्या सगळ्या जणांना पुन्हा
तसंच तिथे लाव.
अशी अशी
कुंकू लाव, बोटाने लाव, बोटाने लाव, चिमटीत टाक.
तिला तांदूळ लाव.
हा,
पदर जरा दे तो पदराचा.
सगळ्यांनी दिसलं
तो बघ. नाही खात असं हा.
खांद्यावर दे.
खातोय बघ असा तो आधी.
हे घे.
पकड वा. अरे वा खाली.
आता घरी जायचं आहे.
प्रियांश, ए इकडं खायचं आहे बघ, इकडं खा.
सोडायचं आमचं. नाही.
जा इथं खा, बाहेर जा खा.
हा.
दोन हाताने ठेवायचं कधी पण, एक हात नाही, दोन्ही घेत ना.
हो, देवाची वाण देते ना, पैसे आहेत त्यांना.
होय मॅडम
बाबाजी गेले तर वर जाता.
तिकडे जायचं. ए, थांब रे बाबू, बाबू थांब, बाबू थांब.
दोन हाताने ठेव. या अगरबत्त्या पेटव. तिथं सगळे ना रे.
बस.
ए पोरीने या गोव्यात बांधायला या.
हो येते ह्याच्यात ठेव. मग काकीतला हा दे.
एखादं तांदूळ, त्यात तांदूळ घ्या.
नवीन असतील ते ह्याच्यात ठेव.
पहिल्याच वौसा आहे ना मित्रांनो, संगीताच आपल्या पहिलेच वौसा आहे आणि वौसा आता गौरीजवळ ओवासलेला आहे आणि आता हे वाण देते. अगदी वाण म्हणजे खास करून गौरीचा असतो आणि हा प्रसाद म्हणून असतो. हे बघा, ठीक आहे, आशीर्वाद, कल्याण.